हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना Mejwani Tadka ह्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मराठवाडा विदर्भ स्पेशल येसर बघणार आहोत. आता हा येसर याला काही बऱ्याच नावांनी ओळखलं जातं, येसवार, येसर, येसूर. तुमच्या भागात कुठल्या नावाने ओळखलं जातं तेही मला कमेंट करा. आता आपण इथे मेजरिंग कप घेतलेला आहे. मेजरिंग कप हा अर्धा कप आहे, त्यानुसार मी वाटीत घालते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे प्रमाण वाटीने पण कसं आहे. आता इथे मी पाव कप पण घेतला आहे, म्हणजे 1/4 कप आहे हा, आणि अर्धा कप पण घेतलेला आहे. सुरुवातीला मी गहू अर्धा कप घेतला आहे आणि त्यानंतर बाकीचे धान्य पाव पाव कप घेतलेले आहेत. म्हणजे तांदूळ, ज्वारी आणि बाजरी हे सगळं पाव कप घेतलेलं आहे. म्हणजे मेजरिंग कपनुसार 1/4 कप आहे आणि इथे वाटीनुसार अर्धी वाटी येत आहे. तुम्ही तुमच्या घरातली कुठलीही वाटी सेट करू शकता. आपण आपल्या आहारात दिवसातून एक वेळा तरी masala वापरून भोजन बनवतो, त्याच्यानुसार पदार्थांना छान चव येते आणि ते पदार्थ चवीला पण खूप छान लागतात. आता इथे आपण काही मसाल्याचेही पदार्थ वापरणार आहोत. त्यामध्ये मी धणे, जिरे, मिरे, लवंगा असे मसाले वापरलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता मी तमालपत्र घेतलेत 5-6. आता हे तमालपत्र पण आपल्याला बारीक तोडून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून कढईमध्ये छान भाजले जातील. आपला हा सगळा masala हलका भाजून घ्यायचा आहे. इथे मी तेलाचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता. हा masala टिकायला तर 1-2 महिने टिकतो, पण आपण 15 दिवसासाठी तरी बनवून ठेवला आणि ताजा ताजा बनवला तर भाज्यांना चव अजून छान येते. इथे दगडफूल, जायपत्री, सुंठ आणि 2 चक्रीफूल, दालचिनी, लवंग, मिरे आणि थोडेसे शहाजिरे वापरलेले आहे. तुमच्याकडे शहाजिरे नसतील तर तुम्ही जिरे वापरले तरी चालेल. आणि इथे मसाल्याची विलायची वापरलेली आहे. आता तुम्ही वाट्यांचं प्रमाण किती घेताय त्यावर मसाल्याचं प्रमाण अवलंबून आहे. मी थोडंसं इथे कारळं पण घातलेलं आहे. काही भागांमध्ये यामध्ये कारळं घातलं जातं व काही भागांमध्ये घातलं जात नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा घरात उपलब्ध असेल ते साहित्य वापरून हा yesur masala करू शकता. तुमच्याकडे यातील काही जिन्नस वापरत नसतील तर तुम्ही ते स्किप करू शकता. मी इथे थोडीशी बडीशोप आणि एक पोहे खायचा चमचा एवढी खसखस पण घेतलेली आहे. त्याच्याने आपल्या ह्या येसर मसाल्याला चव अजून छान येते व वेळी घाई असेल त्यावेळेला तुम्ही काही नाही घातले तरी तुमच्या भाजीला अगदी छान चव येते. एकाच घरात एकच साहित्य वापरून जर 2 व्यक्ती भाज्या बनवत असतील तरी घरातली पुरुष मंडळी लगेच ओळखतात की ही भाजी कोणी बनवलेली आहे. त्यासाठी कारण खरं हेच आहे की तुम्ही masala कोणता वापरता आहात.
आता सुरुवातीला मी कढई चांगली गरम करून घेतलेली आहे आणि पुन्हा मंद आच करून त्यावर आपण हे धान्य भाजून घेणार आहोत. आता मी हे धान्य भाजताना तुम्हाला फार वेळ दाखवलेला नाही, कारण व्हिडिओ फार मोठी होईल म्हणून, पण हे सगळं आपल्याला जवळजवळ प्रत्येक धान्य 5-5 मिनटं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्या लाह्या फुटल्या पाहिजे इथपर्यंत आपल्याला भाजायचं आहे, पण ते करपलं पण नाही पाहिजे, त्यावर डाग नाही पडला पाहिजे, पण भाजल्या गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला भाजायचं आहे. तर जे धान्य एकत्र भाजू शकता ते एकत्र भाजून घ्या व जे धान्य मोठे आहे किंवा आकाराने मोठे असून भाजता येत नाही ते धान्य तुम्ही वेगवेगळे भाजून घ्या. तर सुरुवातीला मी सगळे धान्य भाजून घेतले. आता मी यामध्ये हरभऱ्याची डाळ भाजून घेत आहे. इथे तुम्ही गॅस मंदच ठेवा, कारण डाळी लवकर करपतात. मराठवाड्यामध्ये कसं आहे, पाहुण्यांना जे वराडी मंडळी असतात त्यांना चिवडा लाडूसोबत हा yesur masala देण्याची प्रथा आहे. तुमच्या भागात कुठली प्रथा आहे तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या yesur मसाल्यापासून पातोड्याची आमटी, येसर वड्याची आमटी, डुबुक वड्याची आमटी किंवा कुठलीही भाजी घट्ट करण्यासाठी हा masala वापरला जातो. म्हणजे 2 चमचे masala वाटीमध्ये पाण्यात मिसळून आपण त्या भाजीमध्ये मिक्स करू शकतो, त्याने भाजीला खूप घट्टसरपणा येतो. ह्या masala वापरून व्हेज नॉनव्हेज भाज्या घट्ट करता येतात किंवा भाजीच्या रस्स्याला चव पण छान येते आणि थालीपीठ किंवा पराठ्यामध्ये पण तुम्ही हे yesur masala वापरू शकता. पण हा शक्यतो ताजा ताजाच करा, म्हणजे चव छान येते भाज्यांना. आता इथे मी थोडीशी मेथी टाकली 1 चमचा. मेथीने पण चव चांगली येते आणि पौष्टिक आहे, आपल्या आहारात थोडीफार असली पाहिजे म्हणून मी इथे वापरलेली आहे. नाशिक भागामध्ये याला कणी म्हणतात. आता हे सगळे मसाल्याचे पदार्थ एक एक घालून मी भाजून घेतलेले आहेत, मंद आचेवर भाजलेले आहेत. व्हिडिओत जरी तुम्हाला खूप फास्ट दिसत असलं तरी तुम्ही हे मंद आचेवर भाजायचं. व्हिडिओ मोठी होईल या कारणाने मी सगळे साहित्य कमी वेळेत दाखवलेले आहे. अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत मी हे भाजलेलं होतं.
तुम्ही इथे बघू शकता मी 1 चमचाही तेलाचा इथे वापर केलेला नाही आहे. आता याच मसाल्यामध्ये मी हळद वापरलेली आहे, पण तुम्ही 2 ते 3 हळकुंड अगदी बारीक तुकडे करून यामध्ये घालू शकता. हळद हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपण हळद अवश्य घातली पाहिजे. आता हे सगळं साहित्य भाजलेलं सगळे जिन्नस मी ह्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि पूर्णतः आपल्याला हे थंड करायचं आहे, कारण गरम गरम जर आपण मिक्सरमध्ये फिरवलं तर त्याला असं थोडंसं ओलसरपणा येतो व आपला हा masala खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे पूर्णतः फॅनखाली थंड करूनच मग तुम्ही मिक्सरवर किंवा गिरणीतून दळून आणा. गिरणीतून जर दळून आणलं तर ते पण पीठ गरमच असतं, त्यालाही फॅनखाली पूर्णतः थंड करा आणि मगच तुम्ही डब्यात भरून ठेवा. आता तुम्ही इथे बघू शकता हा masala किती छान आपला बारीक झाला आहे. याआधी पण मी याला चाळून घेणार आहे. हा अजूनही जाडसरच आहे. आता पिठाच्या चाळणीने चाळून हा masala पुन्हा राहिलेला मी बारीक करून घेणार आहे. आता ह्या जाडसर राहिलेल्या पिठामध्ये मी हळद आणि चटणी मिक्स करत आहे. तुम्ही यामध्ये मिरच्यासुद्धा घालू शकता. काही भागांमध्ये मिरच्याच भाजून घालतात, पण मी इथे मिरची दळून आणलेली आहे, त्यामुळे मी इथे चटणीच वापरते. असा masala आपण करून ठेवला तर सकाळच्या घाईत किंवा जेवणाच्या नाश्त्याच्या गडबडीमध्ये तुम्ही अर्धी लढाई जिंकल्यासारखं होतं. म्हणजे पटकन भाजी होते, वाटण करायला वेळ नसेल तर हा masala टाकून तुम्ही पटकन भाजी घट्ट करू शकता. मैत्रिणींनो, रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करा, चॅनलला subscribe करायला विसरू नका बरं. तुम्हाला masala कसा वाटला तेही कमेंट करा. धन्यवाद.